Sindhudurg जिल्ह्यातील चिपी विमानतळावर येत्या 15 दिवसात मुंबई उड्डाण सुरू झालं नाही तर या विमानतळाला कुलूप लावू असा थेट इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी आमदार वैभव नाईक यांनी दिलाय. पाहूयात.
खरं तर गेल्या 5 वर्षापूर्वी उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना त्या तत्कालीन खासदार विनायक राऊत सातत्याने प्रयत्न करून हे चिपी विमानतळ सुरू केलं होतं. या विमानतळावर पहिल्यांदा मुंबई, पुणे, बेंगलोर इत्यादी फेरी सुरू होत्या आणि फेऱ्या वाढतील अशी लोकांची अपेक्षा होती. खरं तर गेल्या 7-8 महिन्यामध्ये ह्या विमानतळाचा पूर्णपणे बोजवारा उडालेला आहे. अनेक विमान ही अत्यंत वेळेत येत नाहीत, लोकांची गैरसोय होते आणि याच्या पुढे जाऊन आता हे विमानतळ बंद होण्याच्या स्थितीत आहे. 2 दिवसातनं एक विमान आता सध्या सुरू आहे आणि सध्याच्या भाजपच्या नेत्यांनी, सत्ताधाऱ्यांनी, मंत्री महोदयांनी अनेकदा सांगितले की विमानतळ सुरू होणार आहे. येणाऱ्या 15 दिवसामध्ये ही मुंबईची विमानतळ सुरू न झाल्यावर या विमानतळावर कुलूप लावण्याचा कार्यक्रम शिवसेनेच्या वतीने घेतला जाणार आहे आणि विमानतळाला कुलूप लावण्याचा कार्यक्रम जो महाराष्ट्रामध्ये कुठे नाही तो इथे या ठिकाणी करण्यासाठी आम्हाला भाग पडू नका एवढीच सत्ताधाऱ्यांना विनंती आहे.